जालना जिल्ह्यामधील बदनापूर तालुक्यामधील शिवानी गॅस एजन्सीचा अनागोंदी आणि मनमानी कारभार चव्हाट्यावर आलाय. त्यामुळे जनता त्रस्त झाली आहे. काळ्या बाजारामध्ये चढ्या दरानं गॅस सिलेंडरची विक्री केली जाते, मात्र अधिकृत नोंदणी करून सिलेंडर मिळत नाहीये. यावर तात्काळ कारवाई करण्याची आता गरज आहे. जालना जिल्ह्यामधील बदनापूर येथील शिवानी गॅस एजन्सीवाल्यांचा मनमानी कारभारामुळे शहरामधील आणि तालुक्यामधील नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. धावपळ करून पैसे दिल्यानंतर देखील वेळेवरती गॅस सिलेंडर मिळत नाहीये. कर्मचाऱ्यांच्या आडमुठेपणा आणि ग्राहकांकडून अतिरिक्त पैसे घेणे यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. भारत पेट्रोलियमच्या घरगुती सिलेंडरचा शहरामध्ये गेल्या महिन्याभरापासून तुटवडा आहे. काळ्या बाजारामध्ये सिलेंडर मिळतोय, पण अधिकृत नोंदणी करून मिळत नाहीये. त्यामुळे ही कृत्रिम टंचाई असल्याचा आरोप काही नागरिक करत आहेत. ऑनलाईन बुकिंगनंतर बदनापूर शहरामध्ये सिलेंडरचा अपुरा पुरवठा होतोय. त्यामुळे पुरवठ्याचे वेळापत्रक कोलमडत आहे. सिलेंडरसाठी 15 दिवसांपासून महिनाभरापर्यंत प्रतीक्षा करावी लागते. वितरक घरगुती सिलेंडर काळ्या बाजारामध्ये विक्री होते अशी चर्चा सुद्धा जनतेमधनं होतीये. त्यामुळे बुकिंगनंतर 8 दिवस उलटून देखील सिलेंडर मिळत नाहीये. त्यामुळे अशा असंख्य तक्रारी नागरिकांकडून करण्यात येत आहेत. गेल्या 5 दिवसांपूर्वी ऑनलाईन बुकिंग करून देखील सिलेंडर मिळत नाहीये. वितरकांकडे चौकशी केली असता कंपनीकडूनच गाड्या येत नाहीयेत अशी कारणं देऊन उडवाउडवीची उत्तरं दिली जात आहेत. काळ्या बाजारामध्ये सिलेंडर अर्ध्या तासामध्ये मिळतोय, परंतु अधिकृत नोंदणी करून सिलेंडर मिळत नाहीये. त्यामुळे सिलेंडरचा जाणीवपूर्वक तुटवडा निर्माण करण्यात येतोय हे चित्र स्पष्ट होत आहे. यावर तात्काळ कारवाई करण्याची आता गरज आहे. अंकुश आंबोरे, C 24 तास, जालना.